छत्रपती शिवाजी महाराज चौकात टिप्परची चारचाकी वाहनाला जबर धडक. पुसद शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील बाना ते फुना या रोडवर अपघाताची मालिका सुरूच आहे. वर्दळीचे ठिकाण असलेले छत्रपती शिवाजी महाराज चौक अपघातांचे केंद्रबिंदू ठरले आहे. याला एकमेव कारणीभूत म्हणजे नव्या रस्त्याचे रुंदीकरणाऐवजी अरुंद झालेला रस्ता, त्यावर अतिक्रमण, अवैध प्रवासी वाहतूक करणारी वाहने रस्त्यावर उभी करून भरणे, रस्त्यांच्या मधोमध ऑटो थांबवून प्रवासी भरणे, रस्त्याच्या दुतर्फा वाहने उभी करून वाहतुकीस अडथळा निर्माण करणे या व अशा अनेक कारणांनी धावत्या वाहनधारकांना व पायी जाणाऱ्यांना मोकळा रस्ताच मिळत नसल्याने अपघात घडत आहेत. काल दुपारी निंबीकडून यवतमाळकडे जाणाऱ्या मालवाहू टिप्पर क्रमांक एम एच एकोणतीस टी पंचेचाळीस एक्केचाळीस याने चारचाकी वाहन स्विफ्ट डिझायर क्रमांक एम एच चौदा जी डी चोवीस एकाहत्तरला टिप्परने जोरदार धडक दिली. या अपघातात कोणालाही मोठी दुखापत झाली नसली तरी स्विफ्ट डिझायर वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. सदर रस्त्यावरील दुतर्फा असलेले वाहनाचे अतिक्रमण हटविणे आणि विस्कळीत वाहतूक व्यवस्था सुधारित करणे याकडे संबंधित विभागाने लक्ष देणे गरजेचे आहे.